नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत आजच्या भागात आपण बघणार आहोत की जयंत आणि जान्हवीचे भांडी घासत घासत रोमांस सुरू आहे. तर दुसऱ्या दिवशी जयंत लवकर उठून आपले व्यायाम करत असतो आणि जान्हवी नंतर उशिरा उठते. मग जयंतच्या डोक्यात वेगळाच विचार सुरू आहे. तर जान्हवी नाश्त्याचा विचारते, तर जयंत तिला फ्रेश झाल्यावरच नाश्ता करायचा असं सुचवतो. तर जान्हवी सॉरी म्हणत तिथून निघून जाते. पण जयंतच्या मनात वेगळंच काहीतरी सुचत आहे. त्याच्या मनात आणि डोक्यात वेगळा कट शिजताना दिसणार आहे आणि तो म्हणतो की मी उद्या मात्र खरं रूप उघड करणार आहे. तर हे ऐकताच आपल्याला प्रश्न निर्माण होतात की हा काय करणार आहे. तर मित्रांनो, जयंतचे पुढचे रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढचा भाग पण बघायचा महत्त्वाचा आहे. तर इकडे सिद्धू पण भावनासोबत आपले आयुष्य पुढे सरकवायचं म्हणत आहे. तर तिकडे व्यंकीच्या आयुष्यात पण फुलराणीची एंट्री होताना दिसते. पण इकडे विश्वा मात्र जान्हवीच्या प्रेमात वेगळीच मानसिकता घेऊन उभा आहे आणि तो विश्वा <clears throat> त्याच्या खोलीमध्ये अचानक आरसा फुटल्याचा आवाज येतो आणि त्याची आई काळजीने विचारते, विश्वा काय झालं, हा आवाज कुठून आला? विश्व काहीतरी लपवायचा प्रयत्न करत आहे. काही नाही, चुकून आरसा खाली पडला. पण आईला जाणवतं की काहीतरी वेगळंच घडत आहे. तर कथेच्या पुढच्या भागामध्ये आपण बघतो की विश्वा म्हणतो की माझं आयुष्य संपलं आहे आई, मी जिवंत राहू शकत नाही जान्हवीशिवाय आणि ती आता दुसऱ्याची बायको झालेली आहे, मी तिला विसरू शकत नाही. आई त्याला समजावते आणि म्हणते, बाळा तिला विसरण्याशिवाय तुझ्याकडे दुसरा मार्ग नाही, तिला परत मिळवता येणार नाही. प्रेम, वेदना आणि एकटेपणाचा हा संघर्ष विश्वामध्ये आपल्याला पाहताना दिसत आहे. तर दुसरीकडे आनंदी भावनाला त्या मुलासोबत खेळायचं म्हणते, पण तिला पण पायामुळे खेळता येत नाही आणि म्हणून ती खेळायला जाऊ शकत नाही, ती चालू शकत नाही आणि त्यामुळे तिला खेळणं कठीण होईल असं ती निरागसपणे भावना आनंदीला समजावत असते. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला विविध जयंतचे वेगळे रूप बघायला मिळणार आहे आणि हे रहस्य बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.